तुम्हाला फक्त क्लॅपिंग करायची. काय करायची? क्लॅपिंग करायची. मी काय किशोर कुमार नाहीये, उदित नारायण नाहीये, पण गाणं बोलणार, क्लॅपिंग करायची. एकदा गाणं मी बोलणार, आपण सर्वजण क्लॅपिंग करणार, आणि एकदा आपण सर्वजण गाणं बोलणार आणि सर्वजण क्लॅपिंग करणार, म्हणजे दोनदा गाणं रिपीट होणार. समज तुम्हाला? हा, ठीक आहे. समजलं सर्वांना? कोणी कंजूसगिरी करू नका, खेकडा बुद्धीसारखे बनू नका, पाड बुद्धीचे बनू नका. फुकटला लेक्चर आहे की नाही? हा, तुम्हाला शिव्या घालू नकोस, पण क्लॅपिंग कर, है ना? नाहीतर मी काय करणार नाही. तुम्ही मला शेवटपर्यंत तापवलंय ना, तापलं चांगला दृष्टिकोनात तापवलं ना, तू माझा लाडका आहे तू. हा, क्लॅपिंग सर्वांना करायची आहे आणि रेकॉर्डिंग करून मला इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला वगैरे नंतर पाठवा, है ना? गाणं पण माझ्यासोबत क्लॅपिंग नाही, टापटूप टापटूप पुढे पाठी करू नका. हा, ठीक आहे, okay. Shall we start?
Yes.
बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमां ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजतं सर्वांना? माझ्यासोबत रिपीट करणार?
Yes.
Are you ready?
Yes.
सगळ्यांच्या तोंडात आवाज आला पाहिजे. न भूतो न भविष्यती झारापबद्दल लेक्चर असेल, जे भूतकाळात कधी झालेलं नाहीये आणि जे भविष्यात कधी होणार नाहीये. Are you ready? Okay. बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमां ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजलं सर्वांना? आजपासून तुम्ही संकल्प घ्या की मी माझ्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आणण्यासाठी प्रयत्न करणार, मी झाराप गावाचं नाव मोठं करणार, माझ्या समाजाचं नाव मोठं करणार, माझ्या वाडीचं नाव मोठं करणार. मी एकच तुम्हाला संदेश देतो, ध्येय प्राप्तीसाठी अतोनात मेहनत करा. आजपासून तुम्हाला खूप मेहनत घ्यायची आहे. ध्येय प्राप्तीसाठी अतोनात मेहनत करा.
लोकांनी तुम्हाला वेडा म्हटलं तरी चालेल. मी पण आहे की नाही वेडा? वेडसर पण दिसलं की नाही माझं? ध्येय प्राप्तीसाठी अतोनात मेहनत करा. लोकांनी तुम्हाला वेडा म्हटलं तरी चालेल, कारण वेडे लोक इतिहास घडवतात आणि हुशार लोक तो इतिहास वाचतात. एवढं म्हणून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पालकांना, विद्यार्थ्यांना नम्र विनंती, तुम्ही यायचं आणि नाव सांगून आपल्या दोन दोन शब्द प्रतिक्रिया व्यक्त करायच्या. लवकर.
नमस्कार, मी कॉन्ट्रॅक्च्युअल आरोग्य विभागामध्ये कामाला आहे. माझं नाव वासुदेव मानगावकर आणि मी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून कामाला आहे. तर खरं सांगायचं म्हणजे मला पण अधिकारी बनण्याचं एक स्वप्न होतं आणि 12वीनंतर पुढे काय करायचं किंवा 12वीनंतर 12वी सायन्स झालं, 12वी कॉमर्स झाल्यानंतर आपल्याला एक कॉमन गोष्टी असतात, डॉक्टर व्हायचं, त्यानंतर इंजिनियर व्हायचं, अशाच गोष्टींचं सांगितलं जातं. पण आज मी पहिल्यांदा म्हणजे मी BSc nursing नंतर पहिल्यांदा सरांचं मार्गदर्शन ऐकलं, ज्यामध्ये सगळ्या गोष्टीची माहिती आम्हाला मिळाली, जी आपल्याकडून म्हणजे जेव्हा आम्ही नर्सिंगला होतो तेव्हा पण फक्त नर्सिंग करायचं, स्टाफ नर्स बनायचं इथपर्यंत सांगितलं जायचं. परंतु या सरांनी इथे ते फक्त कस्टम ऑफिसला कामाला आहेत, परंतु त्यांनी जी माहिती सांगितली आपल्याला ती संपूर्ण म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये ते नाही आहेत त्या क्षेत्रामधली पण माहिती सांगितली. त्यामुळे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की तुम्ही आता शिक्षण घेता, आमचं शिक्षण पूर्ण झालं पण आमच्याकडे पण प्रयत्न करण्याचे चान्सेस आहेत आणि तुमच्याकडे ते प्रयत्न अजून करण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे आपल्या झाराप गावातून एक तरी अधिकारी बनून कलेक्टर किंवा आपल्या मोठ्या पोस्टवर क्लास 1 ऑफिसर बनण्यासाठी केंद्र शासनाच्या अधिकारी किंवा महाराष्ट्र शासनाचे अधिकारी नक्की बना. आपल्या सरांचं नाव मोठं करा आणि आपल्या गावाचं नाव पण मोठं करा, जेणेकरून अशाच प्रकारे तुम्ही जर तयार झालात, जसे सरांनी मार्गदर्शन केलं आम्ही पण त्यामध्ये मार्गदर्शनामध्ये येण्याचा प्रयत्न करणार आणि नक्कीच अशाच प्रकारे सगळे जे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना नक्की फायदा होणार आहे. कारण कसं असतं की जे पैसे देऊन अधिकारी बनलेले असतात ना त्यांना कुठल्याही गोष्टीची गरज नसते. जे असे अधिकारी बनतात जे कष्टातून गरिबीतून वर येतात तेच अशा प्रकारचं मार्गदर्शन करू शकतात. हीच एक गोष्ट आहे आणि त्यामुळे खूप असं खूप भारी म्हणजे भरपूर असं बरं वाटलं. जेव्हा मी ऐकलं होतं तेव्हा मी माझा यूट्यूब चॅनल पण आहे त्यावर मी पण ॲड केली की बऱ्याचशा सिंधुदुर्गातील लोकांना समजू दे की हे मार्गदर्शन मिळेल आणि त्याचा फायदा होईल. परंतु कसं असतं, एखाद्याचं नाव असतं ना, संदीप महेश्वरी मोटिवेशनल स्पीकर असतात, त्यांचं नाव असल्यानंतर भरपूर लांबून लांबून येतात. परंतु अशा प्रकारचं सरांचं मार्गदर्शन घेण्यासाठी जो नशीब लागतं आणि ते नशीब आम्हाला लाभलं, त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच जास्तीत जास्त करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
आता सर तुम्हाला तुमचं स्पीच एक्सलन्स झालं, पण ह्या ठिकाणी जो ऑडियन्स होता हा वेगवेगळ्या लेवलचा ऑडियन्स होता. 101 पर्सनॅलिटीज इथे समोर होत्या.
आलं लक्षात? तर त्यातल्या काही ज्या आहेत त्या तुम्ही बघितल्या की ज्यांच्याकडे तुम्ही राहिला होते पारसेकर, बरोबर आहे? He has not spoken a single word, पण त्यांनी अगदी झाडू मारण्यापासून ते बॅकग्राऊंडपासून एव्हरीथिंग he has done, बरोबर आहे? त्याच्यानंतर दिस मॅन, बरं आहे, धावपळ करणं, धडपड करणं सगळं तुम्ही बघताय. यंगस्टर आहे नाही म्हटलं तर कसं हार्डवर्क त्यांनी केले हे दुसरे आहे. सरांचं स्पीच माझ्या काल आपलं ठरलं होतं ना की we should have the idea what is it about. काहीही माहिती नसताना कसं बोलू, ओके. त्याच्यानंतर हे महाराज पंढरपूरची वारी सायकलनी करून आलेले वगैरे अशी प्रसिद्धी मिळवलेले, हे कशाला आले? डिस्कशन आफ्टरवर्ड्स. हे अनिल पण आहे, ह्यांना काहीतरी व्यक्त करायचं होतं, पण लोक काय हे होतील कळलं ना, असं टाइमचं प्रेशर आलं. थोडक्यामध्ये सांग काय बोलायचं.
आता बोलू मी.
हो आता बोल.
हे आपले सत्यवान रेडकर यांनी आपले जे विचार इथे आपल्या मुलांना दिलेले आहे, ते फार योगदान केलेलं आहे त्यांनी आजच्या या पिढीला. ज्यावेळी आम्ही 10वी झाल्यानंतर आम्हाला सुद्धा असाच प्रश्न होता की आता पुढे काय, पण त्यावेळी असं काय आम्हाला मार्गदर्शन झालं नव्हतं. मुंबईला गेलो, कुठेतरी छोट्या मोठ्या कंपनीमध्ये राहिलो, पोटाचा उदरनिर्वाह केला, झालं रिटायर, आता आम्ही आमचं वय संपलेलं आहे. पण हे जे आजच्या नवीन पिढीला यांनी जे मोलाचं मार्गदर्शन केलं आहे ते फार मोठं आहे आणि ते मार्गदर्शन नक्कीच त्यांचा मुलं फायदा घेतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि बस एवढं.
तुम्ही जसं कार्य करताय ना आता, तसंच कार्य 30 वर्षापूर्वी केलेली ही माणसं आहेत. त्या तळमळीने
तुमचा आता वैचारिक वारसा आम्ही तुमचा, तुमचे विचार पुढे न्यायला पाहिजे.
तशा प्रकारे सुट्टीच्या वगैरे काळात येऊन ह्यानी जी प्रेरणा दिलेली मुलं आहेत आज कुठच्या कुठे पोहोचतील, कळलं ना? तर त्यांना काहीतरी व्यक्त करायचं होतं, फक्त वेळेच्या अभावी राहिलं. आता कुणाला काय आणि सांगायचं आहे?
मी फक्त सरांबद्दल एक
येस येस येस. हां हो
मी भरपूर बोललो आहे सकाळपासून, पण माझा एक वैयक्तिक अनुभव तुमच्याशी शेअर करतो सर.
हो हो हो.
मी प्राथमिक शिक्षक आहे आणि पहिल्यांदाच म्हटलं की आम्हाला हे मार्गदर्शन मिळालं नाही, तर माझी मुलगी चौथीला आहे, तिचे विचार मी तुमच्यासमोर मांडतोय. तिच्या आता तिच्या डोक्यात काय आहे ते विचार मांडतोय तुमच्या सर्वांच्या समक्ष. तर ती चौथीला आहे, तिचं इंग्लिश होण्यासाठी मी फक्त तिला चौथीपर्यंत सेमी इंग्लिश मिडियमला ठेवलं. आम्हाला मराठी मीडियमकडे आमच्या प्राथमिकला खूप भयंकर वाईट परिस्थिती आहे प्राथमिक ह्यांना. आता या शाळेमध्ये सातवीपर्यंत शाळा आहे, दोनच शिक्षक आम्ही काम करतो सर.
खूप पटसंख्या 60 आहे या शाळेची, पण 60 पटसंख्या असून आम्ही त्यामुळे काय होतंय, प्रायमरीला थोडंसं बघण्याचा कल जातो. म्हणजे माझ्या मुलीला का ठेवलं, आता मी तिला पाचवीला, आता फिफ्थला गेली ती, सेमीला पाठवतो, सेमी इंग्लिशला, मराठी मीडियमला ती आता मी घालणार आहे. मग तिला विचारतो आम्ही की तुला काय करायचं आहे, तर सर मी व्हॉवेलच म्हणून सांगतो, ती सांगते बाबा मला कलेक्टर व्हायचं आहे. ठीक आहे म्हटलं, हरकत नाही. मग आता त्या पद्धतीने तिला पुश केलं पाहिजे, बरोबर. मग ती मला विचारते तुम्ही काय शिकलात, तर मी बाबा अमुक शिकलो. मग तुमच्यावर कोण असतो, तिचे प्रश्न मी तुमच्याशी शेअर करतोय. मग माझ्यावर गट शिक्षण अधिकारी असतात, शिक्षण अधिकारी असतात. मग शिक्षण अधिकारी कसे होतात, तर ते परीक्षेने होतात. मग ती परीक्षा देण्यासाठी काय केलं पाहिजे? मग आत्तापासून त्या चौथीच्या मुलीच्या, माझ्या मुलीच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की शिक्षणाधिकारी होण्यासाठी काय केलं पाहिजे, आणि ते तुम्ही करताय.
ग्रेट.
मला सांगायचं काय आहे की ते आम्ही म्हणजे त्या मुलीला, त्या माझ्या मुलीला शिक्षणाधिकारी होण्यासाठी काय केलं पाहिजे तिने, तर आज सर तुम्ही अभ्यास करत असताना आज BSc MSc झालेल्या मुलांना सांगताय तुम्ही हे, पण आज पाचवीपासूनच्या मुलांनाही गरज आहे, बरोबर की नाही? पाचवीच्या पासूनच्या मुलांनी जर तुम्ही मग काय म्हणता जनरल नॉलेजचं पुस्तक घाला त्यांना, ते गरजेचं आहे.
त्यांनी करायचं असेल तर कसं?
मग पाचवीपासून माझी मुलगी आज पाचवीपासून त्या पुशला गेली तर ती 11वी 12वी नंतर ते पकडून ती सक्सेस होणार. पण आता आपण जर MSc झाल्या मुलांना जर ते पुश केलं ना तर ते खूप त्याला म्हणजे हार्डवर्क आहे, पण सक्सेस कोणाला आहे? पाचवीपासूनच्या मुलांना. मग हे माझी मुलगी जे मला विचारते ते आज मला दिसलं की आज सरांचं मार्गदर्शन तिला मिळणं गरजेचं आहे. त्या त्या मुलीला जर त्या अशा माझ्याच मुलीला नाही, अशा मुलांना जर मिळालं तर त्यांच्या मनात ते डोक्यात आहे की आपले काय झालं, तो अधिकारी झाला तो कशामुळे झाला हे त्यांना काय माहिती नाही, आम्हाला कुठे माहिती होतं सर.
100% सगळ्यांना. आपला स्पर्धा परीक्षा सिंधुदुर्ग एज्युकेशन म्हणून ग्रुप आहे, त्यात मी शिक्षकांना ॲड केलेलं आहे.
हां
तुम्ही मला व्हॉट्सअपला हे करून नाव टाकून शिक्षक म्हणून द्या, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करतो.
चालेल
तुमच्या संपर्कातील तुला पण सर्व शिक्षक तुम्ही ॲड व्हा. आता यातले किती शिक्षक राहतात, किती लेफ्ट होतात तुम्ही स्वतः पाहून घ्या. आणि ते अजून शिक्षक पण लेफ्ट होतात.
चालेल, हो चालेल.
मी कोणाकडून अपेक्षा धरलेली नाही आहे, करा नाही तर नका करू, मी माझं काम करत आहे.
नाही पण शिक्षकांनी आपल्या मुलांसाठी जरी प्रयत्न केले तरी सक्सेस झाले.
नाही नाही, मी तुम्हाला परिस्थिती सांगतो, कारण का यांनी ज्या ज्या मुख्याध्यापकांना काहीतरी फॉलोअप केलं असेल त्यातले एक जण पण नव्हतं. त्यांचे विद्यार्थी होते की नाही ते मला पण माहीत नाही.
म्हणजे हा थोडक्यात कसं झालं सर, तुमचं मार्गदर्शन ऐकलं आणि मला तो तिचे अनुभव सर आठवले माझ्या कन्येचे की ती असे
असं मग असं योगायोग असतो, तो योग जुळून येतो आणि योग जुळून आला ना, योग जुळून आणलाय लोकांनी. पण ज्यांच्या ज्यांच्या.